मॅट औरंगाबाद खंडपीठात चालू असलेल्या केसमुळे माझा योग आला एका सुंदर मंदिरात जायचा, ते म्हणजे सिद्धेश्वराचं मंदिर. नेवासा येथील हे सिद्धेश्वराचं मंदिर अत्यंत सुंदर आहे आणि हेमाडपंथी आहे. इथून वाहते ती प्रवरा नदी आणि तिथून वाहते ती गोदावरी नदी. याच्या संगमावर असलेलं हे पश्चिमेस मुख्यद्वार असलेलं मंदिर आहे सिद्धेश्वराचं, अगदी प्रवरा नदीच्या समोरच. दोन्ही नद्यांचा संगम असलेलं गाव म्हणजे हे प्रवरा संगम गाव. अत्यंत सुंदर मंदिर आपल्याला येथे बघावयास मिळते. मुख्य मंडप, नगारखाना व बेसाल्ट दगडातील कोरीवकाम हे येथील खास शिल्पकलेची वैशिष्ट्ये आहेत. येथील घुमावदार घुमटामध्ये श्रीकृष्णाच्या मूर्ती बेसाल्ट खडकामध्ये कोरल्या गेलेल्या आहेत. हे आतमध्ये आपल्याला सभामंडपात गेल्यावर पाहावयास मिळते. गर्भगृहात शिवलिंग आहे. शिवलिंगाचे दर्शन घेऊन लवकरात लवकर आमच्या बाजूने केसचा निकाल लागू दे अशी मी प्रार्थना तेथे केली. पेशवेकालीन या मंदिराच्या बाह्य बाजूस खूप छान कलाकुसर आपल्यास पाहायला मिळते. जसे की हे रावणाचं हरण, नरकासूर मर्दन, नरसिंह अवतार, वराह अवतार, सागर मंथन, विष्णूचा मत्स्य अवतार, द्रौपदीचं स्वयंवर हे खूप छान इथे दर्शवण्यात आलेलं आहे, जे की दगडात कोरीव आहे. लोणी खातानाचा श्रीकृष्ण, कालिया मर्दन आणि हनुमानाने आणलेली संजीवनी बुटी तसेच भीमाचे गर्वहरण याही प्रतिमा आपल्यास पाहायला मिळतात. मंदिराच्या पूर्ण सभामंडपाचा भार पेलणारे यक्षसुद्धा येथे दगडात कोरलेले आहेत. शेजारीच असलेले विष्णू मंदिर आणि विष्णूचे वाहन असणारे गरुड याचे सुद्धा आपल्याला प्रतिमा येथेच पाहायला मिळते. या मंदिरातील असणारी सर्वात वैशिष्ट्यपूर्ण आणि वैविध्यपूर्ण गोष्ट म्हणजे हा नंदी. बेसाल्ट खडकामध्ये कोरलेला अत्यंत सुबकपणे हा नंदी इथे विराजमान आहे. शिवलिंगासमोर बसलेला हा नंदी पाषाणाचा नसून खरोखर आहे असा भास होतो. त्याला असलेल्या साखळ्या, पट्ट्या अगदी तंतोतंत हुबेहूब अस्तित्वात असल्यासारख्या वाटतात. हा जणू जिवंत नंदी हा शिवलिंगासमोर बसलेला आहे असा भास येथे गेल्यावर होतो. या एकाच आवारात एकूण 3 मंदिरं आहेत. उजव्या बाजूस गोदावरी मातेचं मंदिर, मधोमध शंकर महादेवाचं मंदिर आणि डाव्या बाजूस विष्णूचं मंदिर. येथून अगदी थोड्याच अंतरावर हत्ती घाट नावाचा एक घाट प्रसिद्ध आहे. येथे मान्यता आहे की पेशवेकालीन राजे हत्ती व घोडे येथे आंघोळीसाठी आणायचे. म्हणून प्रवरा संगम येथे आल्यास शंकराचा आशीर्वाद घ्यायला मात्र विसरू नका. धन्यवाद.